Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. भाग्य दिले तुम्हालाच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, कावेरी डॉक्टरांकडे गेली असते आणि डॉक्टर कावेरीला कॉंग्रॅच्युलेशन करतात, बोलतात अभिनंदन, तुम्ही प्रेग्नंट आहात, तुम्ही आई होणार आहात. ही आनंदाची बातमी ऐकल्यानंतर कावेरी खूप खुश होते आणि ती राजवर्धनना फोन करायला घेते. राजवर्धन इकडे असतो आणि राजवर्धनचा मोबाईल स्विच ऑफ येत असतो. कावेरी प्रयत्न करत असते पण राजवर्धनचा मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे ती त्याच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करू शकत नाही. आणि इकडे कावेरी मात्र थोडीशी टेन्शनमध्ये येते की मी राजवर्धनला आता ही चांगली बातमी कशी सांगू, राजवर्धनचा फोन चालू होईल का आणि कावेरी राजवर्धनला ही आनंदाची बातमी सांगेल का? सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार आहे. राजवर्धन आणि कावेरीचं आयुष्य ह्या मूल येण्यामुळे बदली होणार का राजवर्धन आहे तसाच राहणार? सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Till then enjoy, bye.